27 मे 2024 SSC Maharashtra बोर्डचा रिझल्ट जाहीर करण्यात आला. यामध्ये सर्वात जास्त निकाल हा मुलींच्या बाजूने लागलेला आहे. मुलींनी देखील बाजी मारलेली पाहायला मिळाली आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरामध्ये असणाऱ्या तुषार अकॅडमी या क्लासेसमध्ये सिद्धी पांचाळ या मुलीने 92.20%, तर साईराज सूर्यवंशी यांनी 89.50%, तर गौरी यांनी 88% मिळवले, तर तनू या विद्यार्थिनीने 86%, त्याचबरोबर शादाब या विद्यार्थिनीने 85% पटकावले आहेत. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना संपूर्णपणे जे काही डाऊट्स असतात त्या तुषार अकॅडमीमध्ये संपूर्णपणे क्लिअर केले जातात आणि विद्यार्थ्यांना कशा प्रकारे बोर्डामध्ये अभ्यास करावा याकरिता देखील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिले जाते, अशी माहिती यावेळी तुषार अकॅडमीचे संस्थापक तुषार पडवळ यांनी दिली आहे.
आपला जो क्लास आहे तुषार अकॅडमी वागळे इस्टेट पडवळमध्ये आहे आणि आपला हायेस्ट जो आहे सिद्धी पंचाल म्हणून आहे सेंट मेरीची, 92.20% रिझल्ट आहे आणि आपल्या क्लासचा रिझल्ट 100% आहे. आम्ही स्टार्टिंगपासून जेव्हा आपण एप्रिलमध्ये क्लास स्टार्ट करतो तेव्हापासून आपण जास्त जोर द्यायला चालू करतो, जेणेकरून काय होतं, त्यांचे मार्क्स येत्या काही महिन्यामध्ये दिसून येतात आणि त्यांचा प्रोग्रेस पण दिसून येतो. नाईटचा मी अगोदर खूप घ्यायचो, पण आता थोडं कमी केलं, कारण विद्यार्थी ऑलरेडी आहेत, खूप चांगले आहेत आणि त्यांना एक्स्ट्रा काही गरज लागत नाही. यांना असं वाटतं त्यांना तर ते डाऊट क्लास म्हणून कधीही येऊन विचारतात.
संस्कृती शिंदे आणि मी तुषार अकॅडमीमध्येच शिकते. आमच्या क्लासचा नेहमी 100% रिझल्ट लागतो आणि आमच्या इथे खूप चांगलं शिकवतात, म्हणजे सगळे डाऊट्स वगैरे जे असतील ते नेहमी क्लिअर करतात, खूप क्लिअरी म्हणजे शिकवतात सगळं. आणि आमच्या क्लासमध्ये एक स्टुडंट आहे सिद्धी पांचाल, तिला पण 90 अबाव भेटले.
माझं नाव शालिनी संजय गुप्ता आहे. मैं पड़वल स्कूल में पढ़ी हूँ. मैं तुषार अकेडमी में पढ़ती थी और मैं 10th standard में हूँ अभी. और मैं दिन भर में मतलब 5-6 घंटा पढ़ती थी और मैं मतलब मराठी में मेरा 94 आया है, हाईएस्ट आया है. मैं नॉन महाराष्ट्र होके भी मेरे को 94 आया है. Thank you.
My name is Siddhi Harish Kumar Panchal. I study in 10th standard and I have scored 92.20 percentage in my SSC board examination. Like whole day and whole night, whenever I used to get time, I used to just study. Family was really supportive. हाँ, बहुत support करते थे family members, especially मेरे भाई, मेरे मॉम, डैड और टीचर्स भी बहुत ज़्यादा सपोर्ट करते थे क्लास के और एज वेल एज स्कूल के.